ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. नीता बाबर म्हणून आहेत शहापूरमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की म्हणजे अनंत सॉरी अनंत चतुर्दशी नव्हे, गणेश चतुर्थी दिवशी हा अनुभव शेअर करा म्हणून सांगितलेलं होतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि का नाही शेअर केला ते पण सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सांगते, इतकी छान छान लोकं आईंनी कनेक्ट केलेत माझ्याशी, खूप भारी वाटतंय, खूप नशीबवान समजते. का तर आईंनी लायकी नसताना एवढी चांगली लोकं माझ्याशी कनेक्ट केलेली आहेत, त्यामुळं खूप भारी पण वाटतंय. तर हे करू नको, हे कर, असं पर्सनली मला फोन करून मेसेज करून काही काही लोकं सांगतात. तर त्यावेळेला असं वाटतंय की आपली तेवढी कुवत नव्हती, तरी खूप चांगली लोकं आईंनी कनेक्ट केलेली आहेत. तर अनुभवाकडे येते. तर तर त्या म्हणतात, गेली अठरा वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि मी म्हणजे चौदा वर्षाची होते म्हणतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं आईंच्या मार्गात आले, चौदा वर्षाची असताना. का तर म्हणतात माझं लग्न झालं ते सातवीमध्ये झालं म्हणतात, म्हणजे सातवी संपल्यावर मी आठवीत जाणार होते म्हणतात, आणि लवकरच शाळेत घातलेलं. मी आठवीला गेले त्यावेळेला माझं वय तेरा वर्षाचं होतं म्हणतात, पण मी गेलेच नाही आठवीत म्हणतात. का तर आई वडील गौंडी काम करणारे आणि आम्ही चार बहिणी. तर आई रोज जायची कामाला असं नाही, का तर आमची परिस्थिती जरी गरिबीची होती तरी आईचं मुली असल्यामुळं खूप आमच्याकडे लक्ष असायचं. का तर आमची वस्ती खूप खराब होती म्हणतात, एक झोपडपट्टी असल्यासारखी होती आणि झोपडपट्टीत झोपडपट्टीतून उचलून आईंनी म्हणजे महालात आणून ठेवलं मला. ती खूप मोठी कृपा होती म्हणतात. कुठलं तरी मागचं काहीतरी पुण्य असेल की ज्याच्यामुळं मी आईंच्या मार्गात असणाऱ्या व्यक्तीच्या म्हणजे पदरात पडले असं म्हणतात त्या. तर तुम्हाला सांगते म्हणतात खूप हालाकीचे दिवस होते सातवीपर्यंतचे ते, पण जे खूप जबाबदाऱ्या होत्या म्हणतात माझ्यावर. मी सगळ्यात मोठी असल्यामुळं आई कामाला वगैरे गेली की खूप पाचवी सहावीपासूनच मला कामाची सवय होती म्हणतात. पाचवीतच मला आईनं सगळा स्वयंपाक शिक शिकवलेला होता. सहावीपर्यंत मी पोळ्यांचा स्वयंपाक करत होते. सातवीपर्यंत मला अगदी दहा बारा माणसांचं घरातल्या काम करायची मला सवय होती म्हणतात. का तर भा बा बहिणी सगळ्या तिघी लहान, आई वडील मी जशी मोठी व्हायला लागले तसे आई वडील जायचे कामाला, पण आईला सारखी काळजी असायची आमची म्हणतात. तर एका ठिकाणी एकदा म्हणतात आई जिथं कामाला गौंडी कामाला जात होती तर तिथं त्यांच्या घराच्या चौकटीचं काम म्हणजे च चौकट पुजायचं म्हणतो ना आपण, ते काम चालू होतं म्हणतात. आणि मग त्यांनी सांगितलेलं की उद्या चौकट पु पुजायचं हे करणार आहे आम्ही, तर त्या दिवशी काही काम करू नका म्हणून सांगितलेलं होतं. मग त्या म्हटल्या, आईला विचारल्या की पोळ्या वगैरे कोण करतंय का उद्या, मला एक ऐंशी पोळ्या वगैरे करणारी एखादी बाई वगैरे कोण चांगली आहे का. तर त्या म्हटल्या की त्यांना आई म्हटली ताई तुम्हाला म्हणजे तसं चालत असलं तर बघा, आणि मी पोळ्या फार छान करते, आम माझ्या पोळ्या सगळ्या आमच्या गल्लीत सगळ्यांना आवडतात, असं ज्यावेळेला आईनं बोलली त्यावेळेला त्या आई त्यांनी क म्हणजे अजिबात तसं काही हे केलं नाही. त्यांनी म्हटल्या होय का, मग क कराल काय तुम्ही, तुमचं जे पण असेल मी प व्यवहारानं पैसे व्यवस्थित देईन, असं काही नाही. तर आ असू दे की त्याचं काय नाही, पण मला जमतात हो ऐंशी पोळ्या काय एवढ्या काय जास्त नाहीत. आईला कधीच तेवढं काय वाटायचं नाही म्हणतात, का तर आम्ही च चौघी बहिणी असून वरती आणि आमच्या गल्लीत सारखं कोणतरी हे वारलं ते वारलं तर भाकऱ्या पोळ्या हे चपात्या द्या हे करा असं चा चालायचंच. त्यामुळं काही तेवढं कामाचं वाटत नव्हतं तिला. आणि तिच्यासारखंच माझं पण नंतर तिनं केलेलं होतं, का तर मला लवकरच तिनं कामाची सवय लावलेली होती. तर त्या दिवशी आई आल्यानंतर म्हणल्या, तिनं दुकानात जाऊन, मला अजून आठवते म्हणतात, इतका छान फ्रॉक घेतलेला मला आईनं, का तर दुसऱ्यांच्या घरी जायचं आहे म्हणून. आणि आईनं मला मदतीसाठी त्यांच्या घरी नेली, शाळा चुकवून नेली होती म्हटली, काही शाळेचं आईला वगैरे काही एवढं हेच नव्हतं, आणि घेऊन गेले म्हटले. आणि त्या दिवशी अशी च चापून वेणी वगैरे, का तर केस माझ्या आधीपासूनच मोठी म्हणतात, आणि मी खूप लवकर मोठी झाले म्हणतात, म्हणजे सहावीतच मी मोठी झाले म्हणतात, का तर उंची वगैरे माझी खूप जास्त होती, म्हणजे मी सहावीतच म्हणतात सातवी आठवीच्या पोरगीसारखी दिसायचे, आठवीच्या पोरगीसारखी मी दिसायचे म्हणतात. आणि सगळ्यांना वाटायचं की मुलगी आठवीला वगैरे असेल, पण वय लहान होतं, पण दिसायचं दिसायची मी मोठी. आणि केस वगैरे माझ्या अगदी कमरेच्या खाली होती, मग ते आईनं सगळी चापून वेणी वगैरे घालून अशी हे केलेली होती. आणि मी ज्यावेळेला गेले म्हणतात त्यांच्या घरी, त्यावेळेला म्हटलं अहो ही तुमची मुलगी आहे, खूप छान आहे की हो, असं त्या बोलल्या म्हणतात. आणि ज्यावेळेला मी आईबरोबर काम करायला, तिला पण कामाला आणलं का काय तुम्ही, तर होय करते अहो माझी पोरगी सगळं करता म्हणलं. आणि ज्यावेळेला मी तिथं आईसोबत काम करायला लागले म्हणतात, त्यावेळेला त्यांनी जे बघितलं तर त्यांनी त्यांना इतका आनंद झाला. त्या म्हटलं अहो काय मुलगी तुमच्या पोळ्या करते हो, आणि किती सुंदर, आणि कितवीला आहेस तू, तर सातवीला आहे म्हटलं. ज्या वेळेला मी असं बोलले त्यावेळेला म्हटला इतकं आश्चर्य वाटलं त्यांना, आणि खूप भारी वाटलं म्हणला, खूप कौतुक केलं त्यांनी. आणि येताना त्यांनी आम्हाला पोळ्यांचं त्यां इतकं म्हणतात त्या त्यांनी कौतुक केलं. आणि दोन तीन दिवस आम्ही पोळ्या खात होतो, ते पोळ्यानंतर वाळवून वगैरे आम्ही चहातनं खात होतो म्हटल्या, एवढ्या त्यांनी आम्हाला पोळ्या वगैरे पण दिलेल्या होत्या म्हटल्या. पोळ्या दिल्या आईला, खूप पैसे पण त्यांनी खूप चांगले दिले म्हटल्या. आणि आईला म्हटलं की तुम्ही आमच्या घरी स्वयंपाकाचं वगैरे काम करशील का बघा. तर आई म्हटली बरं मी सांगते म्हटली. आणि मग आई एक आठ दिवसानं त्याने परत आणि विचारल्यानंतर आई म्हटल्या, अहो आधीपासून गौंडी काम करताय आता स्वयंपाकाचं म्हणजे. तर त्या म्हटल्या, अहो तुमच्याकडे ही चांगली कला आहे, तुम्ही कशाला गौंडी काम, ते वीट वाळू सगळं घाण सगळं हे होतं आहे ते, आणि कशाला हे करताय हो तुम्ही, स्वयंपाकाचीच कामं चार करली केली तर तुमचं भागेल सगळं. तर आईनं म्हणतात ठीक आहे म्हणून. खरं आईची स्वच्छता फार आणि त्या स्वच्छतेला त्यांनी हे केलं म्हणतात. गौंडी काम करत होती म्हणून कधी आईनं असं अजागळ्यासारखं राहिलेलं तर मी कधीच मला आठवत नाही म्हणतात. आणि मग त्यांच्या घरी आई स्वयंपाकाला चालली. तीन चार महिने स्वयंपाकाला गेल्यानंतर तोपर्यंत माझी सातवीची परीक्षा वगैरे झालेली होती आणि नंतर मे महिना आला आणि मे महिन्यात म्हणतात त्या फिरायला जाणार होत्या आणि मग म्हटले पंधरा दिवस फक्त या आणि नंतर मग आम्ही जरा जाणार आहे पंधरा दिवसांनंतर जूनमध्ये या. आणि तोपर्यंतच म्हणतात मे महिन्याच्या जवळजवळ म्हणतात बारा तेरा तारीख होती आणि त्यांनी अचानक आईला विचारलं, तुमची पोरगी आता काय कितवी सातवी झाली असेल की आता सुट्ट्या पडल्या असतील तर होय, तुम्हाला एक विचारू का, शिकवणार आहे का पोरींना पुढं का, म्हणजे असं लग्नाचा वगैरे विचार करणार आहे. आई सहावीपासूनच विचार करायला लागलेली होती म्हणतात, का तर शिक्षणाचा काही गंध नव्हता आमच्या घरामध्ये म्हणतात. आणि तर आईला त्यांनी विचारलं की म्हणजे लग्न वगैरे करणार आहे का, तर आई म्हटली अहो होय करणारच आहे की, काय आठवी नववीपर्यंत जरी आलं स्थळ तरी देऊन टाकायचं म्हण. तर म्हटल्या एक स्थळ आहे पण तो इरिगेशनमध्ये आहे तो मुलगा, सरकारी सर्व्हिस आहे, सगळं आहे, घरात पण सगळं चांगलं आहे आणि घर पण मोठा बंगला आहे त्यांचा, सगळं चांगलं आहे बघा. जर मुलीचं चांगलं म्हणजे माझ्या बघण्यातलं आहे त्यामुळं मी तुम्हाला सांगते, आई आईला त्या म्हटल्या. आणि त्यांनी खूप दोन वर्ष झालं मुली बघायला लागल्यात, पण त्यांना सर्व्हिस वगैरे करणारी नको आहे, त्यांना घर सांभाळणारी पाहिजे, का तर मुलाच्या आईची तब्येत सारखी बरी नसत्या. आणि ते माझ्या खूप चांगल्या ओळखीचे आहेत. आणि तुम्हाला सांगू का म्हटले आईंच्या मार्गातले आहेत, कलावती आई म्हणून माहिती आहेत का, तर आईला त्यांनी काय माहिती नव्हतं. तर म्हणल्या त्यां त्यांनी खूप करतात आईंचं आणि मुलगीचं चांगलं होईल म्हणजे शिकवणार असला तर राहू दे, पण शिकवा शिकव शिकवतील पण सांगितल्यावर, पण सर्व्हिस वगैरे काही नको असं त्यांनी बोललेत बघा. तर आईला फार आनंद झाला म्हणल्या. आणि आई म्हटली चालतंय की बोलवून घ्या त्यांना म्हटल्या. आणि मग ज्यावेळेला त्यांनी मला बघायला आले, सुट्टीमध्येच बघायला आले म्हटला. आणि बघायला आल्यानंतर म्हणतात की पहिल्या ह्याच्यातच त्यांनी हे केलं की पसंत आहे आम्हाला मुलगी. आणि मी पहिल्यांदा आमच्या घरा दारात फोर व्हीलर गाडी उभारलेली बघितलेली होती म्हणतात त्यावेळेला. तर मग म्हणतात त्याच्यानंतर मी म्हणजे लग्न झालं म्हणतात, सगळं ठरलं वगैरे सगळं व्यवस्थित, त्यांनी काही घेतलं नाही आमच्या वडिलांकडनं वगैरे हे केलं नाही. आणि पहिल्यांदा ज्यावेळेला मी आईंच्या मंदिरमध्ये गेले, म्हणजे लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला मी आईंच्या मंदिरमध्ये गेले म्हणतात, तर त्यावेळेला मी म्हटलं काय आहे हे, कशाचं आहे हे, मला काहीच माहीत नाही, मला फक्त. आणि ते वरती कृष्णाची मूर्ती होती, मी म्हटलं हे तर देवाचं आहे, हे कोण बाई आहे असं म्हणजे माझ्या मनात काय, आम्हाला तसा काही गंधच नव्हता की देव किंवा संत हे ते काहीच कळत नव्हतं म्हणतात आम्हाला. आणि ही बाई कोण आहे आणि वरती कृष्ण आहे आणि ह्यांनी सगळे आई आई म्हणून ह्या बाईच्या पाया पडतात. आणि मला असं वाटलं म्हणतात, वय पण तेवढं हेच होतं म्हणतात अल्लड, त्यामुळे मला असं वाटलं की ह्यांची कोणतरी ही म्हणजे नात्यातली बाई आहे आणि त्यां तिचं मंदिर बांधलं आहे ह्यांनी, असं मी विचार करायला लागले होते म्हणतात. आणि लग्नाचा पहिला दिवस आहे, मी कसं काय एवढं काय बोलणार. आणि आमचं लग्न ठरलं लगेचच म्हटला म्हटल्या दहा बारा दिवसातच लग्न झालं, म्हणजे तीस मेला माझं लग्न झालं म्हटल्या. आणि मग त्यामुळं दहा बारा दिवसातच माझं लग्न झालं. आणि तेवढं काय असं म्हणजे बोलायला चालायला वगैरे असं काही हे नाही. आणि आई पण नुसतं आईनं मला एवढं सांगितलेलं, घरातली कामं व्यवस्थित करायची, खायचं प्यायचं, आपलं घर म्हणून सगळं व्यवस्थित करायचं, आपल्या घरात काय आ मिळालं नाही तर तिथं सगळं व्यवस्थित मिळणार तुला, खायला प्यायला आहे सगळं आहे. आणि मग ज्या हॉलमधून डायरेक्ट आम्ही आईंच्या मंदिरात गेलेलो म्हणतात, आणि आईंच्या मंदिरातून घरी आलो. माझ्या आईवडिलांनी फक्त घर बघितलेलं होतं म्हणतात, मी काय बघितलेलं नव्हतं. आणि घर बघून आल्यानंतरच आई एवढी भारी, आईला म्हणजे आईला असं पंधरा दिवस असं वाटत होतं की म्हणजे काय माझ्या पोरगीने किती मोठं नशीब काढलं असं वाटत होतं. का तर तिला असंच वाटत होतं की आपल्यासारखंच काहीतरी पोरगीला मिळेल वगैरे असं वाटत होतं. आणि वडील तर इतके खुश होते माझे, फार खुश होते. आणि त्या त्यांनी माझ्या आमच्या आईवडिलांकडून काही मागितलं नाही, काही नाही, फक्त मुलगी आम्हाला द्या, हे करा. आणि ज्या वेळेला पहिल्यांदा मी ते गेट गेटमधून गाडी गाडीतच बसल्यानंतर आधी मला हे वाटायला लागलं होतं की बापरे, मला माहीत नव्हतं ते सीट बेल्ट कसं लावायचं असतंय किंवा ते हे कसं करायचं, काही माहीत नव्हतं म्हणतात. आणि ज्या वेळेला ते गेट वगैरे, आई मला म्हणलेलीच घर बघितलं की म्हणजे तुला असं वाटेल आपण की महालात आलो आहे का काय. आणि ज्यावेळेला गेट उघडलं गेलं, ते गेट बघितल्यावर, ते घर बघितल्यावर मला असं वाटलं बापरे, आपण एवढ्या मोठ्या घरात आता राहायचं का. तर आमचं पूर्ण हेच होतं, गल्ली होती एक आणि हे झालं. आणि तिथली लोकंसुद्धा आम आमच्या वस्तीतली, काय पोरगीनं नशीब काढलं, पोरगीनं नशीब काढलं असं आईवडिलांना म्हणायला लागलेली होती म्हणतात. आणि ज्यावेळेला आणलं परत मग आईंच्या वगैरे पाया पडायला लावलं, घरी आल्यानंतर आईंच्या पाया पडायला लावलं. तर मी मग मी हळूच त्यांना विचारलं सासूबाईंना आमच्या, की कोण आहेत ह्यांनी, तर ह्या आई आहेत, आपलं आपलं सगळं घर ह्यांनी चालवतात, आपलं आपलं सगळं ह्यांच्यावर आहे. आणि आजपासून तू पण, तू कधी क करत नव्हतीस ना, आजपासून तू पण ह्यांचं करायचं. म्हणजे जेवढं जेवढं तू ह्यांच्या जवळ जाशील ना तेवढं कुणाच्या पाया पडायला लागणार नाही. हे पहिल्यांदा मला सांगितलेलं होतं. जेवढं तू ह्यांच्या जवळ जाशील ना कुणाच्या पाया पडायला लागणार नाही. आणि तुझ्या आईवडिलांची परिस्थिती बदलायची असेल ना तर तू ह्यां ह्यां ह्यांना रोज नमस्कार करत जा आणि आम्ही जे सांगतोय ना उपासना ती रोज करायची आणि तुझ्या आईवडिलांचे सुद्धा दिवस बदलतील. ज्यावेळेला सासूबाई म्हटल्या की तुझ्या घरची परिस्थितीसुद्धा आईची वगैरे बदलेल तू जर व्यवस्थित केलीस तर, तर त्यावेळेला मला खूप हे वाटलं. म्हणतात मी आधीपासून समजूतदार होते की आणि आधीपासून मला म्हणजे जबाबदारी लवकर पडल्यामुळं बऱ्याच गोष्टी समजायला लागलेल्या होत्या आधीपासून. त्यामुळं मी म्हटलं ही जर गोष्ट अशी असेल तर आपण करूया. आणि आईनं वगैरे सांगितलेलंच होतं की घरातली सगळी जे त्यांची असतील पद्धती त्याप्रमाणे व्यवस्थित करायचं, हे करायचं. तर मग मी म्हणतात आ, सासूबाई माझ्या संध्याकाळचं म ह्याला बसायच्या, सायन्समरणाला बसायच्या. मंदिरात त्यांना जाता येत नव्हतं, मंदिर लांब आहे म्हण म्हटलं आमच्या इथून, त्यामुळं रोज जाणं येणं शक्य नव्हतं. मग त्यामुळं मग मी पण घरी करायला लागले त्यांच्यासोबत आणि त्यांनी भजन म्हणेल तसं मी पण म्हणायला लागले वगैरे. रोज सायन्समरणाला आम्ही दोघी बसायचो म्हणतात. आणि मग सायन्समरण झालं की मग संध्याकाळचा स्वयंपाक घालायचा वगैरे. तर सायन्समरण म्हणतात माझ्याकडनं जवळजवळ एक दीड वर्ष सेवा घडली म्हणतात. पण त्यांना वाटत होतं की मला लगेच मी प्रेग्नेंट राहावं वगैरे, तर मला काही तसं हे झालं नाही. पण त्यांनी पण लगेच काय हे केलं नाही, पण वाटत होतं त्यांना की हो दे झालं तर लवकर, असं त्यांना वाटत होतं. पण नंतर माझे मिस्टर वगैरे पण असं म्हणायला लागले की लहान आहे अजून ती, तेवढं तिला पण हे होणार नाही, लगेच जबाबदारी आली की तुझं तब्येत आधीच व्यवस्थित नसत्या वगैरे म्हणून. मग परत तो विषय आम्ही क्लोज केला म्हणतात. म्हणजे ते ते विचार ब हे केला की मला पण जास्त समज नव्हती, हे नव्हतं, माझं वय बसत नव्हतं आणि चोरून लग्न केल्यासारखं केलेलं होतं. का तर जर समजलं बाहेर जास्त कळलं ही वय नाही आहे तर केस वगैरे होऊ शकतात, सर्व्हिस जाईल वगैरे, ह्या भीतीपोटी त्यांनी लग्न वगैरे सुद्धा साधंसुद्धा आपलं केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात जवळजवळ चार पाच वर्ष अगदी व्यवस्थित सेवा, घरचं सगळं हे सगळं चालू होतं म्हणतात. आणि तुम्हाला सांगते म्हणतात ह्या चार पाच वर्षात माझ्या सासरच्यांनी माझ्या सा माझ्या नवऱ्यानं कित्येकदा न सांगता, सासूबाईंना सांगून कधी न सांगता बऱ्याच वेळेला माझ्या माहेरच्यांना आधार दिला, ब बऱ्याच वेळेला बऱ्याच मोठ्या मोठ्या गरजा काढल्या.
इवन माझ्या बहिणींच्या शिक्षणांपर्यंत, त्यामुळं माझ्या बहिणी तिघीही चांगल्या शिकू शकल्या म्हणतात. आता त्यांचं खूप सगळ्या सगळ्या शिकल्या, मी एकटीच बिन शिकलेली राहिले, पण काय वाईट झालं नाही म्हणतात मा मी शिकले नाही म्हणून. पण हे सगळं आईंच्या कृपेनं झालं म्हणतात. का तर मी आईंच्या मार्गात असणाऱ्या लोकांच्या घरात पडले, तिथं एवढे चांगल्या गोष्टी आणि ह्या माझ्या सासरच्यांचा खूप माझ्या माहेरच्यांना सपोर्ट झाला. आम्ही गेलो तर ते कसं तरी वाटायला नको, आम्हाला पण नाही ते चांगलं वाटत, तुझ्या आईवडिलांचे तर त्या वस्तीत राहतात हे होतात म्हणून माझ्या म्हणजे आमचं पा फार्म हाऊस आहे म्हणतात, तर त्या साईडला अर्धा गुंठा प्लॉटसुद्धा माझ्या सासऱ्यांनी माझ्या आईवडिलांना दिला. म्हणजे खूप केलं म्हणतात त्यांनी. आणि हे कदाचित आईंनी माझ्याकडनं म्हणून जे सासूबाई बोलल्या तर त्यांच्याकडूनच आईंनी खरं तर पूर्ण करून घेतलं. म्हणजे तुझ्या माहेरच्यांची पण परिस्थिती बदलेल वगैरे असं ज्या म्हणल्या, तर आमचे एव एवढा मोठा प्लॉट होता त्याच्यातला अर्धा गुंठासुद्धा देणं खूप मोठं मो मोठी गोष्ट आहे म्हणतात. आणि तिथं माझ्या सासूबाईंनी म्हणजे वड माझ्या मिस्टरांनीसुद्धा न सांगता त्याच्यात पैसे घातले म्हणतात. माझ्या सासूबाईंना वगैरे न सांगतासुद्धा थोडे पैसे घातले. वडील गवंडी काम करणारे होते, त्यामुळे त्यांनी लगेच उभं केलं, घर चांगलं झालं. तिघी बहिणी पण आता दो दोघी बहिणी इंजिनिअरिंगला आहे म्हणतात, एक बी कॉम करायला लागलेले आहे. सगळं म्हणजे अगदी सगळं व्यवस्थित झालेलं आहे म्हणतात. व आईवडिलांची परिस्थिती हे झाली. आणि मग म्हणतात ते सगळं ते सगळं झालं, पण मेन महत्त्वाची गोष्ट अनुभव म्हणजे त्या म्हणतात की पाच सहा वर्ष गेले, मग चांगलं माझं वय वीस एकवीस वर्षापर्यंतचं व्हाय व्हाय म्हणजे सॉरी झाल्यावर मग सासूबाई वगैरे म्हणायला लागल्या, आता मुलाचं त्यांनी हे करा, तुला पण आता कळतं आहे आणि आता तू तुझं पण व्यवस्थित हे आहे, श शरीर चांगलं आहे तोपर्यंत आपलं होऊन जाऊ दे म्हणून. मग म्हटलं मुलासाठी मग नंतर हे करायला लागलो. आणि नंतर मग म्हणतात की सात आठ महिन्यानंतर मला राहिलं पण म्हणतात, राहिलं पण ते लगेच म्हणतात दोन तीन महिन्यात खाली झालं. काय प्रॉब्लेम होता काय कळत नव्हतं, पण उष्णता खूप होती म्हणतात मला. आणि त्यामुळं मग ते खाली झालं. मग त्यामुळं सासूबाईंना जरा हे वाटायला लागलं. आणि मग म्हणतात त्यांनी मला श्रीकृष्ण प्रतापचं वाचन वगैरे करायला, सेवा तर चालूच होती म्हणतात, सेवेत कुठं खंड नव्हता आणि आईनी काही वाईट केलेलं नव्हतं. पण ही गोष्ट झाल्यानंतर सासूबाईंना पण हे वाटायला लागलं म्हणतात. आणि मग त्यांनी मला सांगितलं की श्रीकृष्ण प्रतापचं हे कर म्हणून पारायण श्रीकृष्ण प्रतापचं. तर मग म्हणतात ज्या वेळेला मी श्रीकृष्ण प्रतापचं पारायण सुरू केलं त्यावेळेला म्हणजे त्यांनी सोमवारपासून मला सांगितलेलं होतं, सोमवारपासून सुरू कर आणि हे कर म्हणतात. तर म्हणतात अकरा पारायणं झाली म्हणतात माझी, तरी मला राहिलेलं नव्हतं. पण बरोबर अकराव्या पारायणाला म्हणतात, म्हणजे अकरा वेळा मी श्रीकृष्ण प्रतापचं हे केलं, सात सात सात, पण प एकदा म्हणजे माझं हे झाल्यानंतर, ते खाली झाल्यानंतर परत मला राहतच नव्हतं म्हणल्या. अकरा पारायणं झाली, त्याच्यामध्ये अडचणींचे वगैरे ते दिवस ते हे करून असं सहा सहा पाच पुढं पाच सात महिने गेले म्हणतात परत. आणि मग अकरावं पारायण सुरू झालं आणि मला हे झालं म्हणतात, मी परत प्रेग्नेंट राहिले. आणि तो खूप मोठा अनुभव होता म्हणता मा म्हणतात माझ्यासाठी. आणि अकरावं पारायण झालं नंतर मग मी ठरवलं की बा आपलं जे नऊ महिने आहेत त्या नऊ महिन्यात रो दर महिन्यात एकदा श्रीकृष्ण प्रतापचं पारायण करायचं. अकरा पारायणं झाल्यानंतर राहिल्यानंतर मी आईंना बोलले की आई, मी प्रत्येक महिन्याला नऊ महिनेपर्यंत एक पारायण करेन. आणि सासूबाई पण माझ्या म्हणजे फक्त सायन्सस्मरण करायच्या, पण मी प्रेग्नेंट राहिल्यावर त्यांनी प्रातस्मरण पण करायला लागल्या आणि मलासुद्धा बसवायला लागल्या. खूप सारी सेवा घडली म्हणतात, प्रातस्मरण, सायन्सस्मरण, श्रीकृष्ण प्रताप वाचन. आणि तुम्हाला सांगते की खूप म्हणजे आईंनी हे केलं. मला खूप भीती वाटायची परत आणि तसंच होईल काय, प्रेग्नेंट राहिले आता मी, पण आता व्यवस्थित होईल का नाही, खूप भीती वाटायची, हे व्हायचं. पण त्यावेळेचं आहार, त्या त्यावेळची वागण्याची पद्धत, हे ह्यात खूप मोठे बदल होत गेले म्हणतात. खूप म्हणजे माझ्यात आपण म्हणतो ना एक कांतिमान असं म्हणतोय ना, तशा प्रकारचं एक वेगळं तेज आणि खूप छान मी दिसायला लागलेले होते. एक वेगळी पॉझिटिव्हिटी यायला लागलेली होती. बऱ्याच वेळेला बायकांचे मूड फार खराब होतात ह्या व ह्याच्यामध्ये, मला तसं कधी नाही जाणवलं म्हणतात आणि खूप चांगल्या रीतीनं. आणि मग म्हणतात ज्या वेळेला तारीख वगैरे हे झाली तर ती तारीख म्हणतात की श्रावणातली भाद्रपद मधली असे म्हणजे थोडीशी एंडिंगचीच, ते का कालच्या व्हिडिओमध्ये जे ताईंनी सांगितलं त्यांचं आणि ह्यांचं सेमच, म्हणजे त्यांनी पण आईंच्या वाढदिवसा दिवशी सांगितलेलं, ह्यांनी पण गणेश चतुर्थी दिवशी सांगितलेलं, <laughs> त्यामुळे ते डिलेवरीचेच दोन्ही पण अनुभव होते. तर त्या त्या म्हटल्या की माझं ह्याच्यातली तारीख आलेली होती एंडिंगचीच, तर म्हटल्या खरं भाद्रपदमध्ये माझं हे झालं आणि ज्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी होती त्या दिवशी माझे माझा मुलगा जन्माला आला म्हणतात. आणि खरंच म्हणतात इतकं मला आनंद झाला की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आईंचा वाढदिवस, आम्हाला काही करता आलं नाही, पण आम्ही दवाखान्यातच भजन वगैरे आम्ही सगळं केलं. नॉर्मल डिलिव्हरी झाली, व्यवस्थित मुलगा वगैरे झाला. आणि तुम्हाला सांगते म्हणतात त्याच्यानंतर इतका मोठा अनुभव की प्रचंड बुद्धिमत्ता आहे म्हणतात माझ्या मुलाची, प्रचंड. आईंनी इतकं हे दिलं आणि ही गोष्ट आम्हाला पाहिजे होती. आता नववीला आहे म्हणतात माझा मुलगा, पण कधीही त्यानं नंबर सोडला नाही म्हणतात. कधीही पहिल्या ते तीन नंबरमध्येच तो असतोय, कधीही त्याचे पाय जमिनीवरनं हे झालेले नाहीत. माझ्या आईवडिलांचं पण सगळं आईंच्या कृपेनं, माझ्या आईवडीलसुद्धा आता आईंचं करतात म्हणतात, माझ्या तिघी बहिणी करतात, सगळं सगळं आईंच्या कृपेनं खूप छान झाले म्हणतात. कुठलीही गोष्ट अशी नाही. आणि माझ्या त्याच्यानंतर मला दोन मुली झाल्या म्हणतात. म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही, कुठल्याही गोष्टीचं हे नाही, पण ज्याला आईंच्या मी मार्गात आले म्हणतात तर खूप सारे प म्हणजे माझ्या माहेरात बदल घडले. जस जसं माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं होतं त्याप्रमाणेच माझ्या माहेरमध्ये पण सगळे तसे बदल घडले आणि सगळ्या गोष्टी खूप छान झाल्या म्हणतात. सगळ्या बहिणींचं आमच्या चांगलं झालं. तर आई वडील निरोगी आहेत, छान कष्ट करतात, कुठल्याही गोष्टीची आता कमतरता नाही म्हणतात. आणि हे सगळं आईंच्या कृपेनं आहे. हे घर आईंच्या कृपेवर होतं, त्यामुळं मा मी ह्या घरात आल्यानंतर माझं घरसुद्धा आईंच्या कृपेवर, माझं माहेरसुद्धा आईंच्या कृपेवरच तरलं, सगळं छान झालं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आईंनी घडवून आणल्या म्हणतात त्या. मला आईंच्या मार्गात कधी माझे चांगले आधीचे कर्म असतील तर आईंच्या कृपेनं, जसं सासूबाई म्हटलेल्या होत्या म्हणतात की आईंच्या कृपेनं तुझं माहेरसुद्धा तेवढं चांगलं होईल, माहेरचं तू सुद्धा तुझं तेवढं चांगलं होईल, तर ते सगळंसुद्धा माझ्या माहेरचं एवढं छान झाले, त्यामुळं मला खूप आनंद आहे म्हणतात की कुठलीही गोष्ट आ, कमी नाही आहे आणि कुठल्याही गोष्टीत आता काळजी करायची गरज नाही आहे. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.